तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे पुन्हा एकदा ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये. जसं तुम्हा सर्वांना माहितच असेल की भारत pakistan हे युद्ध सध्या सुरू आहे आणि <clears throat> पाकिस्तानकडून भारतावर वारंवार ड्रोन हल्ले केले जात आहेत किंवा मिसाईल डागल्या जात आहेत. परंतु भारत अतिशय प्रभावीपणे त्यांचे ड्रोन हल्ले असतील किंवा मिसाईल असतील यांना प्रभावीपणे उडवून डिस्ट्रॉय करण्याचं काम अतिशय जोरात चालू आहे. जसं की आपल्याला माहितच आहे की आपल्या आपल्या जे भारताचं जे लष्कर आहे त्याच्याकडे एस फोर हंड्रेड नावाची जी एक प्रणाली आहे जी रूस विकसित आहे, म्हणजे रशिया विकसित आहे, त्याच्या पुढे पाकिस्तानच्या यंत्राचा कोणताही म्हणजे पाकिस्तानचे ड्रोन आहे, मिसाईल याचा कोणताही निभाव लागणं शक्य नाहीये. कारण एस फोर हंड्रेड आणि भारतीय बनावटीचा आकाश या आपल्या ज्या एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती अतिशय मजबूत आहेत. आणि तुम्हा सर्वांना माहितच आहे की ऑपरेशन सिंदूर म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे काही पाकिस्तानच्या विरोधातलं युद्ध नाहीये मित्रांनो, हे युद्ध फक्त दहशतवादाच्या विरोधात. परंतु pakistan ही गोष्ट समजत नाहीये आणि pakistan चिडलेला pakistan की आपल्याला तुम्हाला माहित आहे की जसं आपल्या कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा विंग कमांडर व्योमिका सिंग असतील यांनी पाकिस्तानवरती जे एअर स्ट्राईक केलं आणि पाकिस्तानमधील महत्वाच्या नऊ शहरामध्ये जे अतिरेकी अड्डे होते ते पूर्णपणे त्यांनी डिस्ट्रॉय केले आणि त्याचाच राग मनात धरून पाकिस्तानने भारतावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत होता. ड्रोन हल्ले करतोय, मिसाईल दागतोय, परंतु त्यांचं कोणताही ड्रोन किंवा कोणताही मिसाईल भारतीय हद्दीत येण्याच्या अगोदर हवेतल्या हवेतच डिस्ट्रॉय करण्यात भारताला यश येत आहे. भारताचे जे लष्कर आहे तर पाकिस्तानला प्रत्युत्तर एकदम जोरात प्रत्युत्तर देतं. जसं तुम्हाला माहित आहे सीज फायरचं उल्लंघन pakistan लगातार पंधरा सोळा दिवसापासून करत आलेलं आहे आणि एलओसी वरती हेच घडत आहे की पाकिस्तानचे जे काही लष्कर आहे ते भारतीय चौक्यांना टार्गेट करत आहे, तिथल्या ज्या नागरी वस्त्या आहेत त्यांना प्रभावीपणे टार्गेट करताना दिसत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे युद्धाचा नियम आहे, जिथे काही नागरी वस्ती असते तिथे टार्गेट करायचं नसतं, तरी देखील pakistan सैनिक जाणूनपूर्वक नागरी वस्त्यांना टार्गेट करत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे काल पाकिस्तानची जी हवाई हद्द होती ती सुरू होती आणि हवाई हद्द सुरू असताना पाकिस्तानमध्ये जी काही विमान उड्डाण चालू होतं त्या विमान उड्डाणाच्या आडून म्हणजे विमानांना pakistan त्यांच्या विमानांना ढाल बनवून भारतावरती ड्रोन हल्ले करत होता. पण तरी देखील भारताने अतिशय प्रभावीपणे पाकिस्तानचे ज्या काही मिसाईल असतील, ज्या काही ड्रोन असतील त्यांचा अतिशय प्रभावीपणे सामना करत त्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम केलेलं आहे. जसे आपले जे परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेऊन हे देखील सांगितलं की pakistan एकदम चुकीच्या पद्धतीने, जसे की तुम्हाला माहित आहे, आणि जे जेवढे आतंकवादी त्याच्यामध्ये मारले गेले होते एअर स्ट्राईक मध्ये त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे पाकिस्तानकडून आणि पाकिस्तानकडून गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे. आणि ही गोष्ट भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेली आहे की pakistan कशा प्रकारे अतिरेक्यांना गार्ड ऑफ ऑनर देतं, म्हणजे जिथे सामान्य जनतेची काळजी घ्यायची सोडून पाकिस्तानला फक्त अतिरेक्यांचं पडलेले, कारण अतिरेक्याकडून त्यांना फंड अरेंजिंग होतं. कारण pakistan हे असं राष्ट्र मित्रांनो स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज जे तिथे होतं ते तिथेच आहे, त्याची काही प्रगती नाही. उलट pakistan दहा पाच वर्ष मागच जात राहिलेलं आहे. आतंक आतंकवाद्यांना पोसणं, आतंकवाद्यांना शरण देणं, अतिरेकी कारवाया करणं यातच pakistan पूर्णपणे बर्बाद झालेला आहे.
आणि ही गोष्ट काही पाकिस्तानच्या पसनी पडत नसल्यामुळे pakistan सारखं सारखं भारताला टार्गेट करत, भारतामधले निर्दोष नागरिक आहेत त्यांना आतंकवादाच्या माध्यमातून टार्गेट करत आहे. परंतु भारताने काल अतिशय मोठा आणि महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता इथून पुढे जर कोणताही भारतीय नागरिक आतंकवादी कारवाईमध्ये जर मारला गेला तर तो ऍक्ट ऑफ वॉर मानला जाईल, म्हणजे भारताविरुद्ध युद्ध छेडलं असाच त्याचा अर्थ काढण्यात आलेला आहे. आणि असंच भारताने एक जबरदस्त आणि मोठ्या प्रकारचा हादरा पाकिस्तानला या ठिकाणी दिलेला आहे. आणि जणू काही याच गोष्टीचा मनावरती ठसका करून पाकिस्तानच्या डीजीएमओने काल साडेतीन वाजता तीन वाजून पस्तीस मिनिटांनी भारताच्या डीजीएमओशी संपर्क साधत युद्धबंदीसाठी प्रार्थना केली किंवा युद्धबंदी. अर्थात पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ, त्यांनी जे आपले डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांचे खूप पाय चाटले असतील की भारताला युद्ध थांबवायला सांगा, भारताला युद्धबंदी करायला सांगा. आणि खूप विनवणी केल्यानंतर pakistan director general of military operations डीजीएमओचे प्रमुख त्यांनी भारताच्या डीजीएमओला फोन करून युद्धबंदीची काल संध्याकाळी घोषणा केली आणि सायंकाळी पाच वाजता शस्त्रसंधी लागू झाली आणि शांततेच्या मार्गाने सीज फायर म्हणजे दोन्ही बाजूने जे काही गोळीबार चालू होता तो थांबवण्यात आला. तरी देखील पाकिस्तानने भारताच्या सैन्याला गाफील ठेवून संध्याकाळी चार तासाच्या नंतर परत जम्मू काश्मीरमध्ये ड्रोन सोडलेच. म्हणजे जी कुत्र्याची शेपूट जी वाकडी असते ती वाकडीच राहणार, अशाच प्रकारे पाकिस्तानच्या वागण्यातून सध्या दिसत आहे. आणि pakistan हा देशच अतिशय फालतू देश म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही मित्रांनो, कारण पाकिस्तानची सवय आहे की पाकिस्तानवरती विश्वास ठेवणाऱ्या कोणत्याही देशाला तो धोका देतो. अर्थात ही गोष्ट जरी चीनसाठी लागू पडत नसली, कारण चीनी बनावटीचे जे काही ड्रोन दिले होते, जे काही मिसाईल दिले होते, ते भारताने पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात भारताला यश आलेलं आहे. तसेच टर्की, जिथे टर्की हा देश जो पूर्णपणे पर्यटनावरती अवलंबून आहे आणि भारतातील कितीतरी लोक पर्यटनाच्या माध्यमातून टर्कीची इकॉनॉमी वाढवतात आणि टर्की हा दहशतवाद ज्या देशामध्ये पोहोचला जातो, उदाहरणार्थ pakistan सारख्या राष्ट्राला पहिल्यापासून समर्थन देण्यात टर्की हा सर्वात पुढे असलेला देश आहे आणि त्यांनी पाकिस्तानला त्यांचे ड्रोन वगैरे दिलेले आहेत. तुर्कीचे सोंगर ड्रोन वापरून pakistan भारतावरती हल्ला करायचा याची माहिती व्योमिका सिंग, विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये दिली आणि तुर्कीचा खरा चेहरा भारताच्या समोर आलेला आहे. जसे की तुम्हाला माहित आहे की भारताची लढाई दहशतवादाविरुद्ध आणि भारत यांनी स्पष्ट केलेलं आहे, भारताने जरी युद्धबंदी झालेली असली तरी भारताने काही अटी पाकिस्तानच्या समोर ठेवलेल्या आहेत. पाकिस्तानला असं स्पष्ट सांगण्यात आलेलं की दहशतवाद हा भारताच्या समोरची मूळ अडचण आहे, दहशतवादाला कधीही मागे टाकलं जाऊ शकत नाही, कारण दहशतवाद भारताला नकोच आहे. त्याच्यामुळे आणि जो सिंधू करार, जल करार जो स्थगित झालेला आहे तो तर स्थगितच राहील, त्याचा विषयच नाही. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की भारत pakistan जर युद्ध पेटलेलं असेल, युद्ध कोणासाठीच चांगलं नसतं, युद्धामध्ये दोन्ही बाजूचं नुकसान होत असतं. परंतु भारत हा एक विकसनशील देश आहे. येत्या चार पाच वर्षात भारत जागतिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे आणि pakistan अतिशय भिकारी देश आहे. आणि तुम्हाला माहितच आहे पाकिस्तानचे जे शहबाज शरीफ आहे ते पोकळ धमकी देणं, अणुयुद्धाची धमकी देणं, न्यूक्लिअर वॉरची धमकी देणं, pakistan सारख्या गोष्टी करत, म्हणून या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. जरी पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असला तरी तो वापरणं शक्य नाही.
कारण पाकिस्तानला पूर्ण जगाला तोंड देऊ लागू शकतं आणि pakistan कदाचित अणुबॉम्बचा जर वापर केला तर pakistan जगाच्या नकाशातून देखील गायब होऊ शकतं. त्याच्यामुळे pakistan अशा प्रकारचं कोणतंही पाऊल उचलणार नाही आणि अमेरिका त्याला ते उचलूही देणार नाही. कारण भारत आणि pakistan यांच्यामध्ये जे काही युद्धाच्या घटना घडत आहेत, जे काही सध्या चालू आहे वार, त्याच्यावरती अमेरिकेचे जे आहेत डोनाल्ड ट्रम्प, डोनाल्ड तात्या हे पूर्णपणे लक्ष ठेवून आहेत. आणि तुम्हाला माहितच आहे अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे सध्या भारत आणि pakistan युद्ध थांबलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.